पेण-खोपोली राज्यमार्गावरील गागोदे खिंड ते आराव रस्ता अडकला वनविभागाच्या कात्रीत. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी रस्त्याच्या दुरुस्तीला परवानगी न दिल्याने या रस्त्यावरील खड्डे अधिक धोकादायक बनले आहेत. ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनचालक त्रस्त झाले आहेत. या ठिकाणी कधीही अपघात घडू शकत असल्याने संबंधित खात्याकडे याकडे लक्ष देऊन सदर रस्त्यावरील खड्डे तत्काळ बुजवण्यात यावेत अशी मागणी वाहनचालक करत आहेत. मात्र तरीदेखील या रस्त्याकडे संबंधित प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संघटक संदीप रेणुका पाटील यांनी सत्याग्रह करत 4 ऑगस्ट रोजी आंदोलनाचा इशारा दिला. तशा प्रकारचे निवेदन त्यांनी पेण तहसील कार्यालयात सादर केले. या आंदोलनाला पेण विक्रम मिनिडोर संघटनेने देखील पाठिंबा जाहीर केला आहे.
नक्कीच आपण हा जर रस्ता पाहिला तर आपल्या लक्षात येईल की पेण खोपोली हा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं 80% काम पूर्ण झालेलं आहे आणि सर्वसाधारण एक 25% काम हे बाकी आहे, 20 ते 25%. आणि हा रस्ता व्हावा या अनेकदा लोकांची मागणी आहे, परंतु गेले 6 वर्ष झाले तरी हा रस्ता होत नाही आहे. या पावसाळी जर रस्त्याचं पाहिलं तर रस्त्याची पूर्णतः चाळण झालेली आहे. प्रत्येक वेळी आपण बघतो की मोटरसायकलवाले कुठेतरी घसरून पडतात, रिक्षावाले कुठेतरी फसतात आणि चारचाकीची वाहनं आहेत, अवजड वाहनं आहेत, त्यांनासुद्धा या रस्त्याने प्रवास करणं आता अवघड झालेलं आहे. अशा वेळी प्रवाशांनी करायचं काय? आम्ही प्रत्येक वेळी सरकारला टॅक्स भरतो, कर भरतो, वाहन कर भरतो, रोड टॅक्स भरतो, ग्रीन टॅक्स भरतो, GST भरतो. सगळ्या प्रकारचा जर कर आम्ही सरकारला देत असू तर चांगला रस्ता देणं हे सरकारचं काम आहे, सरकारचं कर्तव्य आहे आणि सरकार ते आम्हाला देत नाही. आणि म्हणूनच 4 ऑगस्ट रोजी आम्ही इथे सत्याग्रह करण्याचा ठरवलेला आहे. या संदर्भात जेव्हा आम्ही माहिती घेतली तेव्हा आमच्या लक्षात आलं की या रस्त्याला फॉरेस्टनी परवानगी दिली नाही. कालच आम्ही मान्य तहसीलदार यांना निवेदन दिलं आणि सांगितलं आम्ही आंदोलन करणार आहोत. तेव्हा नॅशनल हायवेचे अभियंता त्यांना म्हणतात की परवानगी आलेली आहे, रस्ता होणार आहे, पण प्रत्यक्षात सर्व माहिती घेतल्यानंतर कोणत्याही प्रकारची परवानगी आली नाही आहे. हे अधिकारी, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जनतेला हे फसवत आहेत आणि जनतेच्या जीवाशी खेळत आहेत. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला, प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना सांगायचे, आता बस झालं. जोपर्यंत सरकार आणि प्रशासन इथले लोकप्रतिनिधी या रस्त्यामध्ये लक्ष घालत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणूनच 4 ऑगस्ट 2025 रोजीच या गागोदे गावाच्या ठिकाणीच आम्ही 11 वाजता इथे सत्याग्रह करणार आहोत.